शिवसेना पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना गटाने नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर नाशिकमधील मध्य विधानसभा मतदारसंघात 13 फेब्रुवारी रोजी आभार दौरा यात्रा आयोजित केली आहे. या दौऱ्याचा उद्देश कार्यकर्त्यांशी संवाद साधणं, पक्ष संघटनेस बळकट करणं आणि नागरिकांच्या अडचणी जाणून घेणं असल्यानं दौऱ्याच्या अनुषंगानं विविध प्रभागांमध्ये नियोजन दौरा, त्याचबरोबर चाय पे चर्चा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवसेनेनं उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्या माध्यमातून नाशिकच्या मध्य विधानसभा मतदारसंघातील मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड या ठिकाणी गुरुवारी सकाळी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दौऱ्यामध्ये शिवसेनेचे वरिष्ठ नेते, स्थानिक नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. शिवसेना नेते प्रताप मेहरोलिया आणि सुवर्णा मटाले यांनी या दौऱ्याबाबत माहिती दिली.
आदरणीय या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा जे आभार दौरा आहे, त्या दौऱ्याची नियोजनाची जी बैठक आहे, त्या बैठकाचा आज सुरुवात या प्रभागातून आज झालेली आहे. मॅरेथॉन चौकमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांनी इथे दिलेला आहे आणि ना भूतो ना भविष्यती असा आभार दौऱ्याला अशी गर्दी या ठिकाणी जमणार आहे. म्हणून या साहेबांच्या स्वागतासाठी आणि जे मतदान लोकांनी या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने भरभरोस मतदान साहेबांना दिलं, मला वाटतं की हा पहिला असा प्रथमच नेता असेल जे लोकांचा आभार व्यक्त करण्यासाठी लोकांमध्ये येतोय. म्हणून यांच्या नियोजनासाठी चांगली अशी ही बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि आता आम्ही पूर्ण 32 ते 32 प्रभागामध्ये ही बैठक आम्ही घेणार आहोत.
येत्या 13 तारखेला आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे महायुतीला मिळालेल्या भरघोस यशाबद्दल या Nashik जिल्ह्यातील मतदारांचे, विशेषतः भगिनींचे आभार मानण्यासाठी येत आहे. आणि त्या आभार दौऱ्याच्या निमित्ताने आज प्रभाग क्रमांक 7 मधून या नियोजनाची तयारी म्हणून चाय पे चर्चा या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला, जेणेकरून त्या त्या प्रभागातले जे शिवसैनिक आहेत, शाखा प्रमुख आहे, विभाग प्रमुख आहे, पदाधिकारी आहे, या सर्वांचं मत की 13 तारखेला येणारा साहेबांचा आभार दौरा कसा यशस्वी करता येईल आणि जास्तीत जास्त महिला भगिनी, कारण ज्या भगिनींनी भरघोस मतदान महायुतीला केलं त्याच्यामुळे आज हे महायुतीचं सरकार स्थापन झालं. कसं नियोजन करेल त्या दृष्टीने आज खरं तर प्रभाग क्रमांक 7च्या या मीटिंगचं नियोजन करण्यात आलं होतं. त्या मीटिंग प्रसंगी उपस्थित या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते, शिवसेना महिला आघाडीच्या संपर्क नेत्या आदरणीय संगीताताई खोदाना, शिवसेनेच्या महानगर प्रमुख अस्मिताताई देशमाने, उपजिल्हा प्रमुख ज्योतिताई फड, गीताताई, अर्चनाताई आणि आमचे बंधू शिवाजी भाऊ बोर, प्रतापदादा मेहरोलिया आणि सर्वच शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि निश्चितच आज इथला प्रतिसाद बघता हे सर्व शिवसैनिक येत्या 13 तारखेला हा जो कार्यक्रम आहे हा खूप यशस्वी करून दाखवतील अशी आज पहिल्याच दिवशी त्याची पावती मिळालेली आहे. आणि मी या निमित्ताने एक सर्व नाशिककर जनतेला एक विनंती करेल की आपल्या सर्वांचे आदरणीय, आपल्या सर्वांचे मुख्यमंत्री, मनातले मुख्यमंत्री आपल्या भेटीस येणार आहेत. आपण सुद्धा सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर छत्रपती संभाजीराजे भोसले उद्यान, गंगावाडी, सुंदर नारायण मंदिर मागे रविवार पेठ इथे आभार यात्रा आयोजनाबाबत बैठक घेण्यात आली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी सचिन भोसले यांनी अधिक माहिती दिली.
प्रमुख नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा 13 तारखेला दौरा आहे आणि आभार सभा आहे. या आभार सभेच्या नियोजनाकरता माननीय उपनेते अजयजी बोरस्ते यांच्या मार्गदर्शनात आणि इथे आमच्या प्रभाग 13मध्ये शिवसैनिक पदाधिकारी व नागरिकांचा आम्ही एक मेळावा लावला होता, चाय पे चर्चा.
फोन करतो एक 5 मिनिट.
याच्यात या येणाऱ्या साहेबांच्या आभार दौऱ्याला, आभार सभेचं नियोजनासंदर्भातली ही आत्ता मीटिंग संपन्न झाली. याच्यामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे काही महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या योजनांकरता, महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या वेगवेगळ्या योजनांकरता ज्या चालू केल्या त्याचा उहापोह चर्चा झाली व इथल्या स्थानिक नागरिक व पदाधिकाऱ्यांना येणाऱ्या सभेसाठी सर्व तयारी करण्याकरता आत्ताची बैठक संपन्न झाली.
आता कुठे विचार ना पुढचं पुढचं.
यात उपनेते अजय दादाजी बोरस्ते व पदाधिकारी असंख्य संख्येने सामील होते. धन्यवाद.
दरम्यान उत्तम टॉवर, संत आंद्रिया चर्च, तिबेटियन मार्केट इथेही माजी नगरसेवक जॉय कांबळे आणि जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या Nashik दौऱ्याची जय्यत तयारी शिवसेनेच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. ही माहिती जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते आणि जॉय कांबळे यांनी दिली आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये ह्या बैठका घेण्यात आल्या. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महायुतीला ज्या पद्धतीनं मोठं यश माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मिळालं, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी एक आभार दौरा काढला. नाशिककर सुद्धा खऱ्या अर्थानं या महायुतीच्या पाठीशी उभे राहिले आणि म्हणून नाशिककरांचे आभार मानण्यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब 13 तारखेला येणार आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये या संदर्भातल्या बैठका आम्ही आयोजित केलेल्या आहेत. प्रभागातील लोकांना जाऊन आम्ही आव्हान करतोय की आपण सर्वजण साहेबांच्या स्वागतासाठी या, कारण आजही प्रत्येकाच्या मनामनात, म्हणजे Nashikच काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनात एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यांनी राबवलेल्या योजना आहेत आणि आपण बघितलं असेल लाडक्या बहिणीपासून तर अशा अनेक योजना, शेकडो योजना आहेत ज्या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. या दृष्टीनं नुसतंच स्वागत नाही तर या योजना काय आहे, या योजना कशा राबवायच्या, यांचा लाभ सर्वसामान्य लोकांना कसा द्यायचा, यासाठी आमची टीम प्रत्येक प्रभागामध्ये काम करत आहे. मला वाटतं खऱ्या अर्थानं साहेबांचं स्वागत करायचं असेल तर आम्ही तर शेकडो काय हजारो आणि लाखोच्या संख्येनं जाणार आहोत, परंतु ह्या ज्या योजना आहेत ज्या साहेबांनी सामान्य माणसांसाठी केल्या आहेत, या योजना तळागाळात कशा नेता येईल हा सुद्धा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. आज, उद्या आणि परवा असं 3 दिवसामध्ये शहरातल्या कानाकोपऱ्यात प्रत्येक प्रभागात आम्ही बैठक घेतोय. सर्व शिवसैनिक पदाधिकारी त्यांना उपस्थित आहेत आणि त्यांना आम्हाला हेच सांगायचं आहे की येणारा साहेबांचा 9 तारखेचा वाढदिवस असेल, वाढदिवस सुद्धा एक सामाजिक काम करून सामाजिक कार्यातून आपल्याला साजरा करायचा आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि मला असं वाटतं की 13 तारखेचा आभार दौरा न भूतो न भविष्यते असा होईल असं आपण बघा.
13 तारखेला काही प्रवेश होण्याची.
मुळात साहेब Nashikमध्ये येत आहे म्हटल्यावर प्रवेश तर होणारच, कारण साहेबांवर प्रेम करणारी इतकी लोक आहेत, सगळ्यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं आहे, प्रत्येकाची इच्छा आहे, प्रवेश होणारच. आणि या पलीकडे सामान्य जो नागरिक आहे त्याला सुद्धा साहेबांना भेटायचं आहे, कारण साहेब सुद्धा सामान्यातून असामान्य झाले, एक रिक्षा चालकापासून तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यामुळे प्रत्येकामध्ये उत्सुकता आहे की 13 तारखेला साहेब काय बोलतील आणि यासाठी आम्ही सर्वजण अत्यंत उत्सुक आहोत.
दिवसभराचं काय काय शेड्यूल?
साहेब Nashikला येणार आहेत. Nashikमध्ये एक मोठी सभा आभार दौऱ्याची आम्हाला घ्यायची आहे, त्यासाठी ही पूर्वतयारी.
आजची जी काही पुढच्या ज्या कार्यक्रमांची जी काही नियोजन बैठक झाली, या बैठकीसाठी सर्व नेतेगण उपस्थित होते, प्रभागातील प्रमुख नागरिक उपस्थित होते आणि यांच्यामार्फत एक संदेश देण्यात आला की ज्या काही योजना तळागाळापर्यंत लोकांपर्यंत जायच्या आहेत त्या कशा पद्धतीने राबवायच्या आहेत, जो काही लाभ शासनाचा मिळतो गोरगरिबांसाठी तो कसा त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल या दृष्टिकोनातून आजची सर्व चर्चा झाली. यानंतर येणारी शिवजयंती आहे, साहेबांचा आभार दौरा आहे, या दौऱ्याच्या दरम्यान कुठे साधारणतः ती सभा होते, गोरखपूर होते की ठक्करडोमला होते वगैरे, या सगळ्या गोष्टींचं नियोजन च्या संदर्भात चर्चा झाली आणि साहेबांचे जसा दौरा येईल त्या पद्धतीने आम्ही लाखोंच्या संख्येने तिथे उपस्थित राहू. आदरणीय साहेबांची काम करण्याची पद्धत याला सामान्य नागरिक आकर्षित झालेले आहेत. त्यांच्याच कर्तृत्वाचा एक भाग म्हणून लाडक्या बहिणींनी भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे आणि अशा सर्व लोकांनी आभार त्यांचे आभार मानण्यासाठी, कारण पुन्हा एकदा शासन निवडून दिलेलं आहे आणि त्यांचे आभार मानण्यासाठी साहेब आज Nashik मध्ये येत आहेत 13 तारखेला आणि त्यासाठी सर्व नाशिककर त्यांना भेटण्यासाठी उत्सुक आहे.
या दौऱ्याच्या निमित्तानं शिंदे यांची Nashik मध्ये जाहीर सभा होणार असून महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सभेत शिवसेनेतर्फे जोरदार शक्तीप्रदर्शन केलं जाणार आहे. या दौऱ्याच्या पूर्वतयारीसाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी बैठका घेतल्या आहेत. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.